C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. आपल्या देशात दररोज एप्रिल फुल डे साजरा होत आहे. आदित्य ठाकरे. buldana लोकसभेकरता आज तीन वाजेपर्यंत नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. त्याकरता mahavikas aghadi चे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे mahavikas aghadi चे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता आदित्य ठाकरे बुलढाण्यात आले होते. त्या दरम्यान त्यांनी नरेंद्र modi यांच्यावर सडकून टीका केली. आपल्या देशामध्ये दररोज एप्रिल फुल डे साजरा करण्यात येतोय. तसेच नवनीत राणा यांच्याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता मी काही जणांना उत्तर देत नाही असे त्यांनी प्रत्युत्तर दिले. तसेच प्रतिक्रिया देत असताना अचानक ट्रॅफिकला अडचण निर्माण होत असल्याने त्याचीही जाणीव त्यांनी करून दिली. हे विशेष.
असेल, ही जी गद्दारी झाली आहे ती नुसतं पक्षांसोबत नाही तर महाराष्ट्राची झालेली आहे. आज आपण पाहतोय गेल्या दोन वर्षामध्ये ना एक नवा उद्योग आलेला आहे ना नवा रोजगार उपलब्ध झालेला आहे. शेतकरी हैराण, महिला सुरक्षित नाही आहे. मग नक्की सरकार आहे आहे तरी कोणाचं हा प्रश्न पडला. बरं हे तर सोडा, जे गद्दार खासदार आणि गद्दार आमदार झाले त्यांना पण स्वतःची तिकीट मिळत नाहीयेत. मग हे सगळं खटरम कशासाठी?
अ, फडणवीस फडणवीस म्हणाले होते की महादर जानकर फाटका आहे, मात्र त्यांच्याकडे पाच कोटी संपत्ती आहे.
बघा, एकच आहे, जे काय असेल ते लोकांसमोर आहे. आम्ही लढत आहोत ते महाराष्ट्र हितासाठी लढत आहोत. अनेक वचनं, अनेक वादे ह्या देशाला दिले होते, दोन हजार चौदाला असतील, एकोणीसला असतील, महाराष्ट्राला असतील, पण हे सगळं होत असताना एक सुद्धा वचन पूर्ण झालेलं नाही. काल परवाकडे आपण एप्रिल फुल डे एकामेकांना मेसेज करत असतो, पण आपल्या देशात अच्छे दिन हे एप्रिल फुल सारखं दहा वर्ष सुरू आहे, ते आता कुठेतरी बदललं पाहिजे.
नवनीत राणा म्हणतात की हनुमान चालीसा भारतात वाचायची नाही तर पाकिस्तानात वाचायची.
काही काही लोकांना उत्तर देत
सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि मोदीजी बिलकुल ते आंबा चुसतायत, म्हणजे अं, सोरेनजी असतील किंवा केजरीवालजी असतील बिलकुल.
मागे ट्रॅफिक होत चाललेलं, थांबा थोडं असं या.
होते उमेदवार आपला निवडून येईल असं वाटतं.
नक्की येईल. आपण पाहताय महाराष्ट्रात असेल, इतर राज्यांमध्ये देखील इंडिया आघाडीचे जे उमेदवार आहेत ते चांगल्या मताधिक्याने जिंकून येतील ही खात्री पटत चाललेली आहे.
चालू आहे, चालू आहे.
देशात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत आणि आपण पाहताय ते डोळ्यासमोर आहे. एक महत्वाचं आहे, महत्वाची गोष्ट एकच आहे, आपण पाहाल आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे आणि निश्चितपणे shivsena असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आम्हाला न्याय मिळेल ही खात्री आहे.
नवनीत राणा.
मला वाटतं आपण पाहिलं असेल जी कर्जमुक्ती आपण केली महाराष्ट्रात उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, ही ठाकरे गॅरंटी आहे आणि ती प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचणार.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.